लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की नयना एक्सरसाइज करत असते तर घरातले सगळेजण तिथे येतात. राहुल टेप बंद करतो तेव्हा मात्र ती चिडते आणि म्हणते की काय आहे तुमचं, असे का बघता आहे माझ्याकडे, या घरामध्ये इतकं ऑइली खातात ना की एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि तुम्ही पण केली पाहिजे असं ती म्हणते. तर तेव्हा मात्र आबांना तिचा खूप राग येतो आणि कलालाही खूपच विचित्र वाटतं की अशी का वागते आहे. तेव्हा मात्र आबा म्हणतात की आता मात्र हिला जर कोणी समजावेल ना ते म्हणजे तिची सासू. आणि आता रोहिणी मात्र म्हणते की आधीच ही डोक्यावर नाचते ते काही कमी आहे का, मी काही हिला समजावू शकत नाही. दुसरीकडे मात्र रजनी म्हणते की असं उलट उत्तर द्यायचं नाही बरं का. तर कला पण तिला समजून सांगते, परंतु ती कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसते. त्यानंतर तिथे अद्वैत पोचतो आणि अद्वैत मात्र सांगतो की तुमच्यामुळे आबांना त्रास झालेला मला चालणार नाही असा तो सुनावतो. त्यामुळे आता राहुल आणि रोहिणीला खूपच राग येतो. इकडे मात्र आता रजनी आणि कलासुद्धा तिला ऐकवत असतात. त्यानंतर मात्र आता आबा सांगतात की रोहिणीने हिला समजवायला पाहिजे, तिच्या सासूनेच समजवायला पाहिजे. तेव्हा मात्र रोहिणी नकार देते आणि रोहिणीच्या अशा बोलण्यामुळे आता नयनालाही खूप राग येतो. इकडे मात्र आता आबा म्हणतात की चला आता खाली सगळ्यांनी, अजून सगळ्यांचा नाश्ता बाकी आहे म्हणून इथून सगळे निघून जातात. परंतु आता नयनाला खूपच राग आलेला असतो आणि ती रूममध्ये तशीच बसलेली असते. इकडे आता बाहेर जाताना कला मात्र तिच्याकडे विचित्रपणे बघते आणि म्हणते की ताई असं का वागते आहे कळत नाही, एखाद्या अडाणी बाईला सुद्धा कळेल की या अवस्थेमध्ये हे करायला नको म्हणून, पण ती असं का करते तेच कळत नाही. दुसरीकडे काजलचा नोकरीचा पहिला दिवस असतो आणि ती सरांना जाऊन म्हणते आज किती डिलिव्हरी आहे, तर ते म्हणतात दोन आहे पण दुपारनंतर आहे, तोपर्यंत इथली साफसफाई करून घ्या आणि सगळ्यात आधी ती टोपी सरळ करा. तर तेव्हा मात्र ती म्हणते ठीक आहे, आता केली टोपी सरळ आणि मी करते काम असं म्हटल्यावर ती काम करू लागते. तेवढ्यात सोहम तिथे येतो. सोहम मुद्दामूनच तिला चिडवत असतो, इथं जरा साफ करा, तिथं साफ करा. त्यामुळे ती चिडते आणि त्याला बोलते काय आहे तुझं, इथे मला काम करू देत नाही, मदत करत नाही. तेव्हा मात्र मालक हे ऐकून उठून उभा राहतो, परंतु सोहम त्याला खुणवतो हरकत नाही, असू द्या तुम्ही बसा. त्यामुळे मालक तिला काहीही बोलत नाही. दुसरीकडे रूममध्ये मात्र अद्वैतला कपाटात डिझाईन सापडतात, त्या एकदम त्याच्याकडे असलेल्या डिझाईनशी मॅच होतात. त्यामुळे आता त्याला पूर्णपणे खात्री पटते की हे अति आगाऊनेच केलेलं आहे. त्यामुळे तो म्हणतो आता याचा शोध तर लावलाच पाहिजे. आणि इकडे मात्र तो डिझाईन पुन्हा कपाटामध्ये ठेवून देतो. तेवढ्यात तिथे कला येते आणि ती विचारू लागते की काय झालं, तेव्हा तो म्हणतो वेळ आल्यावर कळेलच असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे राहुल रूममध्ये येतो आणि तो नयनाला बघून म्हणतो काय मूर्ख मुलगी आहे ही. आणि त्यानंतर तो नयनाला मुद्दामून उलट समजवतो की तुझ्या ब्युटीमुळे तर मी तुझ्या प्रेमात पडलो होतो आणि त्यामुळे तो तिला प्रेमाने जवळ घेतो. म्हणजे त्याची इच्छा असते तिने असं चुकीचं वागावं आणि तिला या घराबाहेर जाव जावं लागेल. दुसरीकडे रात्री कला डिझाईन बनवते तेव्हा अद्वैत तिथे येतो आणि त्याला बघताच ती चुकीचे डिझाईन बनवते. त्यामुळे अद्वैत तिला काहीच बोलू शकत नाही.
पुढील भागात आपण बघणार आहोत की आबा सांगतात की नयनाला आता चांगल्या डॉक्टरकडे सोनोग्राफीसाठी घेऊन जा. तर इथे नयना म्हणते, नाही आजोबा, मला माझ्या डॉक्टरवर विश्वास आहे, मी त्यांच्याकडेच जाईन. तर तेव्हा मात्र कलाला विचार पडतो की आजोबांनी एवढ्या मोठ्या डॉक्टरचं नाव सांगितलं तर ताई नाही का म्हणते आहे, असं का वागत असेल ही, अशा विचारांमध्ये ती पडते. त्याचबरोबर अद्वैतचं सुद्धा तिला टेन्शन असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात नयनाचं सत्य बाहेर येणार आहे. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.